मधुर ऑप्टिशियन्स, फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
आपण पाहतात Sarthak News. बेंट्रेन एज्युकेशन संचलित आव्हाड क्लासेसच्या राज्यस्तरीय मॅरेथॉन स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा उत्साहात संपन्न. जाधव संकुल येथील ब्रेन ट्रेन एज्युकेशन संचलित आव्हाड क्लासच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय मॅरेथॉन स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेला व मेहनतीला दाद देणारा हा कार्यक्रम विद्यार्थ्यांसह पालकांसाठी प्रेरणादायी ठरला. या कार्यक्रमाला बेनट्रेन एज्युकेशनचे संस्थापक अध्यक्ष नरेंद्र निकुंभ प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुधाकर आव्हाड होते. व्यासपीठावर आव्हाड क्लासेसच्या संचालिका शीतल आव्हाड व ऋतुजा घोणे यांची उपस्थिती लाभली. यावेळी बोलताना प्रमुख अतिथी नरेंद्र निकुंभ म्हणाले की, आजच्या स्पर्धात्मक युगात विद्यार्थ्यांनी केवळ अभ्यासापुरते मर्यादित न राहता सातत्य, मेहनत आणि आत्मविश्वास या गुणांची जोपासना करणे आवश्यक आहे. अशा मॅरेथॉन स्पर्धा विद्यार्थ्यांच्या बौद्धिक क्षमतेसोबतच मानसिक तयारी मजबूत करतात. बेंट्रेन एज्युकेशन विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव कटिबद्ध आहे. अध्यक्षीय भाषणात सुधाकर आव्हाड म्हणाले की, आव्हाड क्लासेसचा उद्देश केवळ परीक्षेत यश नव्हे, तर विद्यार्थ्यांमध्ये गुणवत्ता, शिस्त व जिद्द निर्माण करणे हा आहे. राज्यस्तरीय स्पर्धेत विद्यार्थ्यांनी मिळवलेले यश हे त्यांच्या सातत्यपूर्ण परिश्रमाचे फलित आहे. दरम्यान कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती मातेच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून व दीपप्रज्वलनाने करण्यात आली. कार्यक्रमाच्या प्रारंभी शीतल आव्हाड यांनी उपस्थितांचे स्वागत करत विद्यार्थ्यांच्या यशाबद्दल समाधान व्यक्त केले, तसेच पालकांच्या विश्वासाबद्दल आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन ऋतुजा घोणे यांनी अत्यंत नेटकेपणाने केले.
त्यांचं जे शिक्षण आहे त्याला न्याय देण्याचा प्रयत्न करतात आणि त्याच्यासाठी नेहमी मला आवर्जून आठवण करून देतात ती बाबांचे पाठबळ. तर ते खूप दिवसापासून किंवा खूप वर्षापासून त्यांच्या मागे खंबीर वडिलांसारखे उभे असतात आणि सांगत असतात की शीतल, तू काहीतरी पुण्याचं, समाजसेवेचं, शैक्षणिक एज्युकेशनचं काम करत राहा. आणि म्हणून बाबा, सर्वात आधी पहिले तुमचा thanks. कारण आम्ही भाऊ बहिणी आम्ही रात्री 9:30ला भेटतो, रात्री 11पर्यंत शिकत राहतो, ते सुरूच राहणार आहे. आणि सर्वात नंतर महत्वाचं म्हणजे तुम्ही यांच्यासाठी वेळ काढून पालक पाठीमागे बसलात, सपोर्ट सांगेल, पण 2-3 वाक्य सांगेल आणि ते फार महत्वाचे असतील. मी एक छोटीशी स्टोरी सांगेल, पालक पण आहेत म्हणून तुम्हाला पण आणि त्यांना पण. 5 हॉर्सेसची स्टोरी सांगेल, 5 घोड्यांची स्टोरी सांगेल. ऐकायला आवडेल? आवडेल? बघूया आपण कुठल्या कुठल्या हॉर्सेस.
पाय थरथर करायचे, घाबरायचे, लटपट लटपट. पण अध्यक्ष वर्ष गुरुजन वर्ष अमकं तमकं झालं का, आणि एवढं बोलून माझी गोष्ट संपवतो.
असं आमच्या त्यावेळेचा काळ होता. आता काळ बदललाय, परिस्थिती बदलली, त्यानुरूप आपणही बदललं पाहिजे. आपल्या या छोटेखानी कार्यक्रमामध्ये तुमच्या अंतर्भूत सर्वांगीण विकासासाठी जे जे काय अभ्यासक्रम तुम्हाला दिलेले आहेत, टीचर तुम्हाला रोज सांगतातच, त्या पद्धतीने तुम्ही करतात. परंतु आपले खरे मार्गदर्शक कोण, आपले खरे गुरु कोण? प्रथमतः आपले आईवडील. त्यांचं आपण प्रथम ऐकायचं, ते आपल्याला जसं सांगतील त्या पद्धतीने आपण वागायचं, हे आपले पहिले गुरु. नंतर आपण शाळेत जायला लागलो, आपले गुरु जे आपले गुरुजी, जे शिक्षक आहेत, ते आपले दुसरे गुरु. नंतर समाज माणसामध्ये ज्यावेळेस आपण वावरतो, प्रत्येक माणसाकडनं आपल्याला शिकायला मिळतं. प्रत्येक व्यक्तीकडनं, रस्त्याने चाललोही तरी आपल्याला त्याच्याकडनं शिकायला मिळतं. प्रत्येकाकडनं आपल्याला काय आत्मसात करण्यासारखं आहे ते आत्मसात करायचं. आणि त्या सरांनी सांगितलं 3 हॉर्सेस, मी प्रथमतः ऐकलं माझ्या 70 वर्षाच्या आयुष्यामध्ये हे 5 हॉर्सेस खरंच माझ्या मनाला भावले, तुमच्या मनाला ते भावेल. सरांनी सांगितले त्याप्रमाणे हे 5 हॉर्सेस अंगीकारा, समजून घ्या.
काही क्लास
अध्यक्ष आपले नरेंद्र भुईकुंभ सर, जे आमचे भाऊ आहेत, ते आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत. त्यांना सांगितले त्यांनी फक्त 2 मिनिटं आमच्या लहानग्यांना मार्गदर्शन करावं. त्यांना मी
ती असं पटकन कोणाशीही बोलत नव्हती. स्कूलला पण जायची तर टीचरशी पण तिला जर काही कंप्लेंट असेल, कोणी काही नाव घेतलं तरी पण ती बोलत नव्हती. पण ह्या यांची मला ओळख झाली. नंतर मी विचार केला की क्लास लावून बघू आपण. त्या बोलले की लावा तुम्हाला. ॲक्च्युली आम्ही कॉलनीतले आहेत आणि हा खूप लांब आहे ह्या साईडला येणं, म्हणजे मधून जायला लागतं. पण मी विचार केला का एक तिचं भविष्यासाठी निर्णय घेणं योग्य आहे का, कुठेही असू द्या पण आपण जायला पाहिजे. मग मी विचार केला की आपण लावून बघू नेमकं काय तिच्यामध्ये बदल होतो बुवा असं. ती मॅथला खूप म्हणजे वीक होती, तिला अजिबात तिच्यामध्ये कॉन्फिडन्स नव्हता. म्हणजे ती घाबरायची का मला रागवतात वगैरे नाही का. असं घरामध्ये आता जॉईंट फॅमिली असल्यानंतर कसं होतं, कम्पॅरिझन होतं, मग तू शांत बस, तू नको हे करू, असं प्रत्येकजण बोलून तिचा जो कॉन्फिडन्स होता तो निघून गेला होता. पण जे ह्या शीतल मॅडम आहे ना, त्या खूप छान, म्हणजे त्यांनी मला हे केलं का तुमची मुलगी तुम्ही म्हणतात का हुशार जास्त नाही आहे, पण तुम्ही तिला हुशार करा. पण तुम्हाला असं वाटतं का ती हुशार नाही आहे, तुम्ही असं बोलूच नका की ती हुशार नाही आहे म्हणून, ती हुशार आहे हा शब्द तुमच्या हमेशा तोंडात असू द्या की ती हुशार आहे. आणि हे त्यांनी मला सांगितलं आणि ते बोलले का टीचर ती खूप हुशार आहे, ती सगळ्यांमध्ये हुशार आहे. असं मी जेव्हा बोलत गेली ना, आणि तिला पण, तिला एक्झामला पहिले कमी मार्क्स पडले.
मला वाटलं पण नव्हतं की त्या म्हणजे गोल्ड मध्ये पोझिशनला पोहोचतील आणि गोल्ड मेडल भेटेल त्यांना असं.
पोझिशन
पण दोघांनी, मला तर माझ्या मुलाला अजिबात गॅरंटी नव्हती त्याला गोल्ड मेडल भेटेल असं. पण शीतलताईंनी खूप छान शिकवलं, त्यांचं खूप कौतुक करण्यासारखं आहे. एवढे बोलून दोन.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.